भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून त्यांचा अवमान केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांना तत्काळ अटक करावी आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपा आणि महायुतीतर्फे करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा निषेध असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जितेंद्र आव्हाडांवर कारवाई झालीच पाहिजे आदी घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील दबलेल्या, पिचलेल्या, उपेक्षितांना न्याय अधिकार मिळवून दिले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्याचे कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केले आहे. त्याबद्दल त्यांना तत्काळ अटक करून कारवाई करावी.
संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे.
धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे.
या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
मी आम्ही आपला या आता आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाज समाजामध्ये असे जाती तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा जाय एखाद्या हिंद हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माथे फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारा समाज असेल, तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी आपल्या.